तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रातील धडक नेते आमदार बच्चूभाऊ कडू यांनी क्रिकेटचा देव मानले जाणारे भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या विरुद्ध मोठं आंदोलन केलं होतं. तर झालं असं होतं, क्रिकेटचे देव मानले जाणारे सचिन तेंडुलकर यांनी ऑनलाईन रम्मी या जुगारी ॲपची जाहिरात केली होती. सचिन तेंडुलकर यांचा भारतातील खेळाडू तसंच तरुणाईवर मोठा प्रभाव आहे. त्यांना मानणारा राज्यातच नव्हे तर भारतात विशिष्ट युवा वर्ग आहे. अशातच सचिन तेंडुलकर यांनी ऑनलाईन रम्मी या जुगारू ॲपची जाहिरात केली होती. साधी सरळ गोष्ट आहे, त्यांचा प्रभाव तरुणाईवर पडणार होता आणि वास्तविक झालंही तसंच. अनेक तरुण ऑनलाईन रम्मी या ॲपच्या आहारी गेले. स्वतः भगतसिंहांच्या विचारांचे पाईक असलेले बच्चूभाऊ कडू यांना ही गोष्ट मुळीच पसंत पडली नाही. त्यांनी भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या घरासमोर मोठं आंदोलन केलं. तसंच सचिन तेंडुलकर यांनीही जुगार करू नये यासाठी दानपेटी सुद्धा ठेवली. या विषयावर प्रसार माध्यमांशी बोलताना बच्चूभाऊ कडू म्हणाले, कुणी कितीही दिग्गज असला तरीही त्याच्या चुकीच्या गोष्टींचं समर्थन मुळीच केलं जाणार नाही. जिथे चूक तिथे प्रहार केला जाईल. चला अशा झुंजार नेत्याची साथ देऊया, लोकप्रतिनिधी म्हणून त्याचीच निवड करूया.